एकही नगरसेवक वार्डात फिरकूच शकले नाहीत.
आता जे रस्त्यांचे कामं चालू आहेत.
अजून अ, शिक्षणामध्ये ग्रोथ व्हावं.
जन्म झाल्यानंतर फुलं कमळच पाहिजे, मेल्यानंतर बी फुलंच पाहिजे, कमळच पाहिजे.
नमस्कार, मी राधिका जाधव, दिशा न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या आपण जुना भिडी घरकुल येथे आलेलो आहोत. आपण या ठिकाणी मतदारांचा कल जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
काय नाव तुमचं?
मल्लिकार्जुन नागेश जौनपूर.
बरं, आता अ, सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मॅडम, आमचं अपेक्षित आहे कोणी पण निवडून आलं तर त्यांचा म्हणजे बीजेपीचा आमचा अपेक्षित आहे मॅडम, महेश अण्णाची.
बरं, बीजेपीच कशाला?
म्हणजे महेश अण्णा जे पहिला इथं होतं, उभारलेलं होतं, तेव्हा ते सगळे काम करून दिले होते, म्हणजे ड्रेनेजचा, रोडचा आणि नळचा व्यवस्था केलेलं होतं मॅडम.
नाव सांगू का?
हा ताई, तुमचं नाव काय?
मानसी अनिल पुरापाट.
बरं, अ, काय वाटतं, आता सध्या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुमचं मत काय?
आमचं काय मत नाही, आम्हाला भाजपच पाहिजे आणि भाजपच येणार सोलापूरमध्ये.
भाजपच कशासाठी?
कारण जे प्रगती आता चालू आहे, म्हणजे जे शिक शिकणाऱ्यांसाठी जे काय सवल सवलती जे आहेत ते आम्हाला तिथूनच जास्त प्रोत्साहित केल्यासारखं वाटतात. पहिली गोष्ट म्हणलं तर आम्हाला लाडकी बहीणचे जे पैसे येतात, आतापर्यंत कुठलाच पक्ष जे गोरगरिबांसाठी आणि जे पंधराशे रुपये देऊ लागले, आतापर्यंत कुठला पक्ष दिलेला नाही.
बर,
मी कुठल्या पक्षाबद्दल बोलत नाहीये. आम्हाला तर आम्ही कट्टर भाजप आणि भाजपच येणार.
मग लाडकी बहीणचे पैसे येतात म्हणूनच तुम्ही भाजपला वोट करणार का?
नाही नाही, तसं काहीही नाही मॅडम.
तसं आहे का? बर.
आता जे रस्त्यांचे कामं चालू आहेत, म्हणजे पहिल्याच्या पण नगरसेवक केल्या असतील, जे डेव्हलपमेंट जे होत आहे भाजपमध्ये ते आतापर्यंत कुठला असताना झालेलं नाही.
हं. तर मित्रांनो, आता एक दुकानदार म्हणून सोलापूरकरांचे कल कोणाकडे आहे ते आपण जाणून घेऊया. अ, सर, काय वाटतं निवडणुकीबद्दल तुम्हाला?
सध्या निवडणुकी निवडणुकीमध्ये आता मी आतापर्यंत, माझे वय छप्पन आहे, आतापर्यंत मी सगळं निवडणूक निवडणूक बघितलेलं आहे आणि एकही नगरसेवक निवडून आल्यानंतर प्रत्येक वार्डात अं, अडचण सोडवणूक करत नाहीत आणि भेटत नाहीत. पूर्वी कसं होतं, ज्या दि- पूर्वी त्याच्या अगोदर प्रत्येक वार्डात नगरसेवक अडीअडचण लोकांना विचारून कामं करत होते. आता एकही नगरसेवक, आता हे टर्म म्हणजे गेल्या पाच वर्षापासून एकही नगरसेवक वार्डात फिरकूच शकले नाहीत, कोणी बी येऊ शकले नाहीत. कसं पाहिजे, अं, निवडून आल्यानंतर प्रत्येक कामं करणारा व्यक्ती पाहिजे.
आता हे काम नक्की कोण करतील, काय वाटतं तुम्हाला?
एक हे काम करणार म्हणजे व्यक्ती कसं पाहिजे म्हणजे बीजेपी करणार आहे तर तो बी करू शकतो आणि चांगला व्यक्ती पाहिजे.
करणारा व्यक्ती आधी अडी अडचण पब्लिक त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना रिस्पॉन्सिबल द्यावं लागतं. मी पैसे दिलो, मी वाटप केलं, मी पैशाने निवडून आलो असं बोलणारा व्यक्ती नको, बरोबर का? त्यांना कोणी बी असू द्या, बा माणसं असू द्या, बहिणी असू द्या, म्हातारे माणसं ऑफिसमध्ये भेटल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स देऊन बस खाली बसून त्यांचं त्यांचे जे मांडणी मागणी आहे त्यांनी पूर्तता करणारा व्यक्ती पाहिजे.
अ, काम करणारे आणि स्थानिक उमेदवार पाहिजे, तर कोण करेल असे काय वाटतं तुम्हाला?
आता सध्या तर चाललंय बीजेपी, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही आता सध्या. काँग्रेस तर गेलेले आहेत, राष्ट्रवादी बी गेलेले आहेत. चांगला व्यक्ती बीजेपीमध्ये निवडून आणणारा व्यक्ती, कामं करणारा व्यक्ती पाहिजे.
ही योजना सुरू करून गरिबांसाठी.
कुठल्या योजना?
आयुष्यमान कार्ड वगैरे ते असं.
मग काय वाटतं यंदा कुणाला, कोणता पक्ष येईल?
भाजप. भाजप.
भाजपच कशाला अजून?
कारण आपण त्यांना वोट करतो तर अजून नवीन योजना काही सुचवतात ना ते.
मग तुमची अपेक्षा पूर्ण होतील का?
होतील, सगळ्यांनी सपोर्ट केलं तर होतं.
काय आहेत पण तुमची अपेक्षा?
आहेत अजून शिक्षणामध्ये ग्रोथ व्हावं.
काय निवडणुका लागलेत, थोडा विकास व्हावा त्या हिशोबाने, दुसरं काय.
विकासमध्ये म्हणजे काय काय अपेक्षित आहे?
विकास म्हणजे आता ही आता रोड थोडासा रुंद करणे हे याबद्दलच.
मग काय वाटतं, हे कोण करेल वाटतं तुम्हाला?
ते करेल, बीजेपी पण करेल आणि काँग्रेस पण करेल. जो पक्ष स्ट्रॉंग होईल तो आता करेल. वरचे यांची सत्ता आहे पूर्ण, त्यामुळं हेच करतील असं थोडंसं वाटतंय, दुसरं काय नाही.
बरं, यंदा कोण म्हणजे कोणता पक्ष बाजी मारेल वाटतं तुम्हाला?
तसं काय नाही, बीजेपीच असं शक्यतो.
बीजेपी पूर्ण चार चार पॅनल तेवढा चांगलं.
बीजेपीच कशाला वाटतंय पण?
तुम्हाला पहिल्यापासून आम्ही बीजेपीच
अ, त्यांनाच कशाला निवडून देतो तुम्ही?
आम्हाला लहान आमचा आम्हाला कव्वा कळतंय बीजेपी म्हणून, तेव्हापासून आम्ही बीजेपीलाच म्हणतो.
आम्हाला जे वाटतं मला हे बरं वाटतंय. आता जे पक्ष आहे आता आम्हाला आम्ही दोन्हीला पाया लागलोय, एकदम व्यवस्थित आणि चांगला आहे आता.
ते आपल्या विकासाबद्दल बोलाय काय तर
चांगला आहे म्हणताना काय नेमकं कशाला चांगलं वाटतं?
विकास आहे, विकास आहे आणि जे आपला रोड शो सगळं होत आहे आणि आपल्याला आवास योजना सगळं मिळत आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये कसं आहे, जे आपल्याला पोलीस केस काय खातेदार लोकांना, आपल्याला पोलीस लोकांना संरक्षण चांगलं मिळालेलं आहे.
अ, मित्रांनो, मतदार म्हणजे सगळेच आले, त्यामध्ये अ, सर्वसामान्य नागरिक, भाजी विक्रेते, फळ विक्रेते. तर आज आपण एका फळ विक्रेत्यांकडून अ, सोलापूरकरांचा कल काय आहे नेमकं ते जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला यंदाच्या निवडणुकीत अ, कोणता पक्ष बाजी मारेल?
बीजेपीचे बीजेपी.
बीजेपी कशाला? बीजेपीच कशाला?
नाही, बीजेपी काम करायला लागलं ना, गरिबाचे काम करायला लागले, मग हे बचत गट द्यायला लागले, ते हे द्यायला लागले बीजेपी.
काय वाटतं तुम्हाला कोणता पक्ष यंदा बाजी मारेल निवडणुकीत?
भाजपच
कशाला?
रस्ते झाले तर पाण्याचे टंचाई जरा कमी झाले.
इतका दिवस तर आपलं कमळ आलं चांगलंच होतं, आता पण कमळ यावं आणि अपेक्षा आहे.
कमळच कशाला वाटतं तुम्हाला?
आता इतकं दिवस आपण त्याला पक्ष म्हणून आपण मानलं ना, आपलं पक्ष म्हणून मानलं त्याला.
बरं, मग कशासाठी पण काय तुमची अपेक्षा ती पूर्ण झाली?
आपले मोदी चांगले आहेत, मोदी मोदी सरकार आपल्याला सगळं काही चांगलं केलंय, बरोबर का? पेन्शन सहाशे पाचशे चारशे होते, पण आता हजार बाराशे केलेत ना, त्याच्याबद्दल खूप आम्हाला आनंद वाटतं, बरोबर.
बरं, अजून काय काय केलंय, काय वाटतं?
ते लाडकी बहीण यांना आहे योजना, आणि आमचे मिस्टर नाही, आम्हाला पण मिस्टर नाही म्हणून आम्हाला पण केलेत ते योजना.
नाव काय? सुनीता. काय करता तुम्ही? आता निवडणूक आहे तर काय वाटतं तुम्हाला, तुमचं मत कोणाचं? कमळच कशाला?
लाडकी बहिणीचा पैसे होते.
सगळे चांगले दिले. आमच्या पैशाचं लय करवत तेव्हा. हा, आता सगळा पूर आल्यानंतर आमच्या पैशाचा आणि बा- हे अनाजचा मिळा लागलं, त्यांनी यावं म्हणून आम्हाला लागलं. आणि ला- हे निराधार पैसे बी द्यायला लागले तर, पण आता सापाने झाले बंद झाले, ते लाडकी बहिणीच द्यायला लागले तर. आणि आम्ही कुठं जावा म्हातार लोक, ते विचार.
तुम्हाला कशासाठी कमळच?
जन्म दिला तर कमळ, जन्म झाल्यानंतर फुलं कमळच पाहिजे, मेल्यानंतर बी फुलंच पाहिजे, कमळच पाहिजे. लाडकी बहीण योजना आहे, त्यांनी काम केले चांगलं, एवढं वेळ एवढा दिवस त्यांनीच आहे ना, त्यांनी चांगलं काम केलं म्हणून त्यांनाच घालतो.
कमळ आहे.
अं, कमळ म्हणजे बीजेपी. मग बीजेपीचं कशाला वाटतंय तुम्हाला?
म्हणजे काम करते म्हणून.
कोणती कामं केली?
तिथलं रोडचं केलेले, परत काय तर गरज पडले तर करते.
ते समस्या कोण सोडवतील, कुठला पक्ष सोडवेल, तुम्हाला काय वाटतं?
माझ्या मते बीजेपी. म्हणजे आतापर्यंत जे कार्य झालेले ते त्यांच्या हाताखाली जास्त व्यवस्थित झालेले त्यामुळे.
कोणते कार्य झाले ते?
म्हणजे रोड वगैरे किंवा
म्हणजे आता सध्या तर आम्ही बघायला आता पंधरा वर्षापासून तर कमळ पक्षच बघा.
भाजपचे कमळ याचे आणि मुस्लिम कोटेचे याच्याप्रमाणे त्यांचे कार्यकर्ते कोण आहे, त्यांचे निष्ठावंत ते येण्यासारखं आहे.
मग तेच कशाला, तुम्हाला का वाटतंय?
काय मग सगळीकडे कामं केलेलं आहे ते पक्ष ड्रेनेज म्हणा, लाईट म्हणा, आहे आरोग्याचे, ज्येष्ठ नागरिकांचे त्यांचे काय अडीअडचण आहे सोडून घेते, त्या माध्यमातून ते पक्ष ते येण्याची आमची.
आता इथं कसं आहे, पूर्वीपासून महेश कोटेचं त्यांचंच पॅनल आजपर्यंत तिथं आलेलं आहे महापालिकेमध्ये, दुसरं सांगत नाही की इथं देशमुख मालक असलं तरीसुद्धा त्यांचं आजपर्यंत कोणतंही नगरसेवक इथं निवडून आलं नाही.
महेश कोठेंच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत, तर त्याच्यामुळं ते महेश कोठेचंच पॅनल आजपर्यंत आलेलं आहे. आत्तासुद्धा यंदाहीसुद्धा त्यांचंच पा पॅ पॅनल होईल असं आम्हाला वाटतं आहे, कारण त्यांच्या प कामाच्या ह्याच्यावर तर त्यांच्याच येतील असं आहे. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं आता भाजपमध्ये भाजपचेच लोक येतील असं आहे, कारण का त्यांचं काम झालेलं आहे तर सग सर्वीकडं माहीत आहे आणि त्याच्यामुळं लोक त्यांना निवडून देतात. लोकांना त्यांचीच माहिती जास्त आहे, तर बाकीच्या लोकांची तर माहिती नाही आहे. त्याच्यामुळं मग त्यांचेच लोक निवडून येतील असं शंभर टक्के आम्हाला वाटतं.
भाजपच येणार सर्व. त्यांच्या कामा कामामुळे ते येतील.
कामं करतात, कामं होते.
रस्त्याचं झालं, ड्रेनेज पाणी झालं, दुसरं काम जे सगळे लोक गरीब लोकांना काम आहे ते ते झालं.
सार्वजनिक जे काम आहे ते कर.
कारवाई सार्वजनिक केलं, ते केलं. पुरा हे आपला हे दवाखान्यात
दवाखाना, लेडीज दवाखाना गेलेत त्यांनी, आपल्या गोरगरिबांच्यासाठी दवाखाना आहे.
बरोबर, म्हणजे सगळं तपासण्याचे, आरोग्य तपासण्या सगळ्याला केलेलं आहे त्यांना, त्यासाठी त्यांचंच येणार.
भाजपने मारणार.
भाजपच कशासाठी?
भाजप वरून खाली पण तेच काय ना सध्या दिल्ली आणि महाराष्ट्र सत्ता तोच आहे, त्यामुळे तोच येणार.
बाजी तर यंदा नेहमीच जे आहे अ, नरेंद्र मोदी साहेबाचं जे काही छाप काम केलेलं आहे त्यांचंच ते होणार आहे. बी जे पीच कमळचं चा- काम खूप छान आहे सोलापूरमध्ये आणि ऑल ओव्हर जगामध्येच छान आहे त्यांचं काम, त्यामुळे बी जे पी नक्कीच येणार आहे.